येत्या 23 तारखेला बीडमध्ये मनोज जरांगे पाटलांची इशारा सभा संपन्न होणार आहे. या सभेसाठी 100 एकरवरती नियोजन केलं जात आहे. लाखोच्या संख्येनं मराठा बांधव या सभेसाठी उपस्थित राहणार असल्याचा दावा आयोजकांनी केला आहे.
जरांगे पाटलांच्या इच्छेनुसार जी निर्णायक इशारा सभा आहे ती या ठिकाणी बीड जिल्ह्यात व्हावी, त्यांच्या मातृभूमीमध्ये व्हावी अशी त्यांची इच्छा होती. त्या अनुषंगानं इथं सर्व पक्षातील, सर्व स्तरातील, सर्व घटकातील मराठा समाज बांधव या ठिकाणी जोमानं कामाला लागलेला आहे आणि लाखोच्या संख्येनं महिला वर्गही या ठिकाणी सभेला येणार आहे. त्यांच्या स्वच्छतागृह असू द्या किंवा नाश्त्याची, पाण्याची सोय, स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे सर्व लोकांची आणि विशेषतः महिला भगिनींची. कारण इथं आल्यानंतर त्यांच्या घरी पोहोचेपर्यंत सर्व सुरक्षेची जबाबदारी इथल्या स्थानिक मराठा सकळ समाज मराठानं घेतलेली आहे. आमच्या खांद्याला खांदा लावून इथला ओबीसी समाजही आमच्यासोबत काम करतोय. हे जे कुठल्याही वरच्या नेत्यांचे वक्तव्याचे दुष्परिणाम या सभेमध्ये दिसून येत नाहीत, ह्या परिसरात दिसून येत नाहीत. कारण आमच्या खांद्याला खांदा लावून ओबीसी बांधव सुद्धा या सभेसाठी त्यांचे श्रमदान करतोय. नक्कीच ही सभा तुम्ही पाहताय आता की 2-3 दिवसावर आता विषय आलेला आहे 23 तारखेचा. त्यामुळं सर्व जे काही मंडळी आहे मराठा समाजाची, प्रत्येकाला जो भाग दिला आहे त्या भागातल्या प्रत्येक गावामध्ये जाऊन ते संपर्क करतायत. जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्हा गावामध्ये सुद्धा बैठका सुरू आहेत. लाखोच्या संख्येनं अगणित प्रकारे लोक या ठिकाणी येणार आहेत, अपेक्षेपेक्षा जास्त प्रकारे. जरांगे पाटील काय इशारा देणार आहेत हे त्यांनी सांगितलं की मी बीडच्या सभेत सांगणार, म्हणजे एक अंतिम टप्प्यात आलेली ही लढाई आहे आणि अंतिम निर्णय जो जरांगे पाटील सांगणार आहेत तो ऐकण्यासाठी आणि कुठली दिशा ठरवायची हे ठरवण्यासाठी मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.
बरं, बीडच्या सभेतून जरांगे पाटील 24 तारखेच्या नंतरच्या आंदोलनाची दिशा ठरवणार असल्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समाजबांधव इतर जिल्ह्यातून सुद्धा येण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आपले स्वयंसेवक किती असणार आहेत आणि त्या कशा पद्धतीने नियोजन असणार आहे?
आता या ठिकाणी ह्या सभेचा आकार आणि आवाढव्यपणा पाहता की जो समाज या ठिकाणी एकवटला जाणार आहे, नक्कीच इथून जी पुढची दिशा जरांगे पाटील सांगणार आहेत त्या दिशेवर हा समाज चालणार आहे. नक्कीच सरकारनं सुद्धा याची गांभीर्यानं दखल घेतलेली आहे. आम्हाला तर आनंद होईल की इशारा सभा ही त्यांनी जर 24 तारखेच्या अगोदर जर निर्णय घेतला तर ही इशारा सभा विजयी सभा व्हावी असं आम्ही या ठिकाणी स्वप्न पाहायला आम्हाला हरकत नाही. परंतु पुढं काय होतंय हे आता आम्हाला कळत नाही आहे. परंतु आम्ही जरांगे पाटील जे सांगतायत त्या दिशेनं आम्ही काम करतोय. जो निर्णय होईल, जो आदेश येईल जरांगे पाटलांचा, त्या निर्णयाच्या अनुषंगाने आम्ही इथं काम करू. आणि स्वयंसेवकाचं म्हणलात तर या परिसरातील सर्व गावातून स्वयंसेवक स्वयंस्फूर्तीनं या ठिकाणी काम करतायत. हजारोच्या संख्येनं स्वयंसेवकांनी जबाबदारी स्वीकारलेली. पार्किंगची व्यवस्था इथल्या बीड जिल्ह्यातले जे आपले जे शिक्षक बांधव आहेत मराठा समाजातले, त्या शिक्षक लोकांनी पार्किंगची व्यवस्था सांभाळलेली आहे आणि स्टेज असेल किंवा त्या ठिकाणी महिलांची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, नाश्त्याची असेल किंवा पार्किंगची असेल, ह्या सगळ्या जबाबदाऱ्या सर्व वेगवेगळ्या पद्धतीनं ठरवून दिलेल्या आहेत आणि त्या ठरवून दिलेल्या प्रकारेच त्या ठिकाणी काम होईल. कुणीही आपलं काम सोडून इतरत्र इतर वेगवेगळ्या ठिकाणी जाणार नाही याची दक्षता आम्ही घेतलेली.
काही कुणबी नोंद सापडलेली नाही. मग परळीमध्ये कुणाचा दबाव आहे का किंवा त्या ठिकाणच्या बांधवांशी तुमचा काही संपर्क झालेला आहे का? काय परिस्थिती आहे?
तिथल्या बांधवाशी आमची अजून अधिकृतरित्या चर्चा झालेली नाही, पण तिथल्या कर्मचारी अधिकाऱ्यावर नक्कीच कुणातरी दबाव असण्याची शक्यता आहे. अनेक ठिकाणी अनेक गावांनी कुणबी नोंदी बऱ्याच प्रमाणात सापडत आहेत. बीडला तर तुम्ही म्हणता ते 13,000पेक्षा देखील नोंदीची संख्या जास्त झालेली आहे. भूमी अभिलेखला देखील नोंदी आहेत कुणबीच्या आणि आपले जे खासरा पत्रक आहेत, महसुली रेकॉर्ड, त्यांना पण बऱ्याच प्रमाणात बीड तालुक्यात आणि आपल्या जिल्ह्यात बी इतर ठिकाणी प्रचंड प्रमाणात नोंदी सापडत आहेत कुणबीच्या. आणि परळीचं जरा संशयास्पदच वाटतंय आम्हाला, तर तिथं कुणाचा दबाव आहे ह्याचं आम्हाला माहिती घेऊन तुम्हाला अधिकृत आम्ही सांगू नंतर.
बरं, आता 23 तारखेला जरांगे पाटील बीडमध्ये येत आहेत, मग परळीत जो काही नोंदी सापडत नाहीत त्या संदर्भात जरांगे पाटलांना तुम्ही माहिती दिलेली आहे का किंवा 23 तारखेला तशा पद्धतीचं काही तुम्ही माहिती देणार आहात?
ही माहिती अगोदरच त्यांच्या कानावर गेलेली आहे. ते सर्वच गोष्टींची सर्व तालुक्यातले अपडेट घेतच आहेत. आम्ही देखील बारीक सारीक गोष्टींची त्यांना माहिती देत आहोत. मग ती मराठा आरक्षणासाठी आत्महत्याग्रस्त तरुण असो, महिला असो, त्यांना मदत मिळवून द्यायचा प्रश्न असो, पुन्हा जे काही अधिकृत रेकॉर्डवर फक्त कु आलेलं आहे त्या संदर्भात देखील आम्ही आत्ताच ह्या सभेचे तारीख घेतानाच आम्ही त्यांच्या कानावर घातलेला आहे तो विषय. त्यांचं बी प्रत्येक आणि ते वर महाराष्ट्र सरकारची देखील फॉलोअप घेत आहेत, त्यांचं देखील या गोष्टीकडे सुद्धा बारीक लक्ष आहे.